श्री वाघेश्वरी देवीचा नवरात्र उत्सव सुरू. नवरात्र उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातील शिंदे सरदारांचे गाव असलेले आणि आजही सैनिकी परंपरा जपणाऱ्या पिंगोरी येथील श्री वाघेश्वरी देवीचा नवरात्र उत्सवाची सुरुवात घटस्थापनेने करण्यात आली. श्री वाघेश्वरी देवी ही शिंदे सरदारांची कुलस्वामिनी मानली जाते. नवरात्रीच्या उत्सवासाठी पिढ्यानपिढ्या गावाबाहेर राहणारे लोक नवरात्र उत्सवानिमित्त पुन्हा आपल्या मूळ गावाकडे येत असतात. गावातील मानकऱ्यांच्या हस्ते घटस्थापना करून नवरात्र उत्सवास प्रारंभ करण्यात आलाय.
हा हे पहा, परंपरेनुसार चालत आलेला हा नवरात्र उत्सव. तर ह्याची सुरुवात अशी होती की कमीत कमी आठ दिवस आधी देवीचं मंदिर परिसर अगदी स्वच्छ करून नंतर ज्या दिवशी घट स्थापना होती त्याच्या दोन दिवस ह्या मंदिराची सजावट वगैरे केली जाते. नंतर ज्या दिवशी घट बसतो त्या दिवशी सर्व ग्रामस्थ मंदिरामध्ये येतात. नंतर देवीची पूजा केली जाते. सकाळी सात ते आठ या वेळामध्ये ग्रामस्थांच्या वतीने जे स्नान घालायचं असतं जे इच्छेनुसार ते घातलं जातं. दही दुधाने देवीला आंघोळ घातली जाते आणि नंतर दे देवस्थान कमिटीने जे टायमिंग दिलेलं आहे त्या टायमिंगमध्ये घटाची पूजा ग्रामस्थांच्या वतीने केली जाते. नंतर पूजा झाल्यानंतर पुजारी आणि पूजा करून हा घटस्थापना देवीचं नाव घेऊन केली जाते. त्याच्यानंतर आरती केली जाते देवीची. आणि नंतर रोज आज सुरुवात पहिली नऊच्या सुरुवात आहे पहिली आरती रोज संध्याकाळी नऊला सुरू होते आज पहिला, नंतर पंधरा पंधरा मिनिटांनी ती वाढत जाते. असं ज्या दिवशी पहिली माळ, दुसरी माळ, तिसरी माळ, चौथी माळ असा रोज कार्यक्रम आरतीचा होतो. ढोल लेझिम चालते. वाघे मंडळाची मुलं अतिशय चांगल्या प्रकारे ढोल लेझिमचा कार्यक्रम अकरा वाजेपर्यंत करतात. नंतर आठव्या दिवशी आठव्या माळाला आणि ह्या कार्यक्रमासाठी जे जवळजवळ चार ते पाच पिढ्याची लोकं बाहेर गेलेली हा इथं देवीच्या दर्शनाला येत असतात. आठ दिवस सतत सतत चालू असतं दर्शन. नंतर आठव्या दिवशी हा देवीचं मोठं जागर असतं कोल्हापूरच्या देवीसारखं. ते रात्रभर छबिना, गोंधळाचा कार्यक्रम, देवीची आरती आणि पहाटे चारला देवीची आरती केली जाते. नंतर तिथीनुसार जर खंड आला तर दसऱ्या दिवशी किंवा नव्या माळाला नव्या माळाला घटचं विसर्जन केलं जातं. म्हणजे ग्रामस्थ सर्वजण येऊन तिथं बलिदान दिलं जातं आणि नंतर घट उठवला जातो. त्याच्यानंतर दसऱ्या दिवशी एक टायमिंग दिलेलं असतं की दुपारी तीन वाजता सर्व ग्रामस्थांना मंदिरामध्ये बोलवायचं आणि देवीची पालखी घेऊन, आता समजा आज आता ह्या वेळेला गुरुवार आलेला आहे, परंपरेनुसार चाललेला आहे. गुरुवार म्हणजे वार, वारा वार असं ठरलेलं आहे, पूर्वजांनी करून ठेवलेलं आहे. गुरुवार आले तर कुठं जाती, बुधवार गुरुवार इकडं आपल्या पिराकडं पट्टीकडं. तर ते तिथनं म्हणजे सोनं लुटून ते एक सोन्याचं वजं असतं, तिथं पूजा होती. पूजा झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ ती लुटतात सोनं, त्याला सोनं लुटं म्हणतात. लुटल्यानंतर तिथं आरती होती. आरती झाल्यानंतर आता प्रदक्षिणा मार्ग, नंतर पटीकुंड येते. पटीतनं या तळ्यातून येते पाटलाच्या यादव वस्तीवर जाती. यादव तुकाईची आरती होती. आरती करून पालखी बाहेर थांबते विठ्ठल मंदिरात. तिथं रात्रभर भजनाचा वगैरे कार्यक्रम चालतो, देवीचं जागर केलं जातं. नंतर पहाटे पाचला पालखी निघते आणि वाजत गाजत ढोल लिजिमच्या ह्याच्यामध्ये पालखी वाड्यामध्ये नेली जाते, आपल्या कायमस्वरूपी वाडा म्हणजे ग्वाल्हेरचा वाडा. तिथं आरती होते आणि सर्व ग्रामस्थ तिथं जमतात. नंतर आरती झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होते.